आज आपण मस्त अशी तोंडलीची भाजी बनवणार आहोत. तोंडलीची भाजी कुणालाही आवडत नाही, पण अशा पद्धतीने अगदी सिंपल बनवा, सगळ्यांना नक्की आवडेल. हे बघा, आपण इथे तोंडली घेतलेली आहे आणि मी त्यामध्ये पाणी घालून घेणार आहे, कारण फ्रीजमधनं मी आत्ताच काढून ठेवलेली आहे. आपल्याला धुवून घ्यायची आहे. त्यासाठी एक कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे, अगदी अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला कढीपत्ता घ्यायचा आहे थोडासा आणि एक टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर लसणाच्या 4 ते 5 पाकळ्या ठेचून घ्यायच्या आहेत. 2-3 हिरव्या मिरच्यांचा पण वापर करू शकतात, पण मी हिरव्या मिरच्यांचा वापर नाही केलेला. अशा पद्धतीने तोंडली आपल्याला कापून घ्यायची आहे, गोल गोल चकद्या करून घ्यायच्या आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही लांब पण ठेवू शकतात, जेणे म्हणजे कारल्याच्या जशा फोडी करतो आपण अगदी तशा पद्धतीने ही तोंडली आपण चिरून घेऊ शकतो, पण मी गोल गोल चकत्या करून घेतलेले आहे. त्यानंतर गॅसवरती आपल्याला आता कढई गरम करायला ठेवायची आहे. त्यामध्ये 2 पळ्या तेल घालून घेतलेलं आहे, लसूण, जिरं, राई आणि त्यानंतर कांदा आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि एक टोमॅटो चिरून ठेवलेला होता तो आणि चवीनुसार मीठ घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर धना पावडर, हळद, लाल तिखट टाकून आपल्याला हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर चिरलेली तोंडली त्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. थोडासा पाण्याचा शिपका तुम्हाला मारावा वाटला तर तुम्ही मारू शकता. थोडीशी कस्तुरी मेथी घालायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे आणि थोडा पाण्याचा शिपका मारल्यानंतर आपल्याला त्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. तुम्हाला गरज नसेल तर पाण्याचा शिपका नाही मारला तरी चालेल. अशा पद्धतीने एक 10 मिनिटं आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. 10 मिनिटांनंतर मस्त अशी आपली ही भाजी शिजलेली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अगदी सिंपल आणि चवीला छान लागणारी आपली ही तोंडलीची भाजी मस्त अशी रेडी झालेली आहे. त्यानंतर मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय.